अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी शिक्षण क्षेत्रासाठी सरकारकडे विविध मागण्या केली आहे. लवकरच पालकमंत्री व मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहेत. नवप्रसारण न्यूज, सांगली.
शिक्षण संस्था महामंडळाची मीटिंग परवाच मुंबईमध्ये पार पडली. ताई सुद्धा सुप्रियाताई यांच्या अध्यक्षतेखाली ह्या मीटिंगमध्ये 100% प्राध्यापकांची भरती करावी हा एक मोठा निर्णय आम्ही त्या दिवशी घेतला आहे. खरं तर CHB पद्धत बंद करून समान काम आणि समान वेतन याखाली शिक्षक भरली पाहिजे आणि CHBच्या कमी पगारात तर लोकांना राबवण्यापेक्षा सर्वांना शिक्षण संस्थेमध्ये परमनंट करावं अशी मागणी आम्ही त्या दिवशी केलेली आहे. तसंच अल्पसंख्याक शिक्षण संस्था आणि अल्पसंख्याक बिगर अल्पसंख्याक संस्थांमध्ये जे रिक्त प्राध्यापकाची पदं आहेत ती सुद्धा नाही तर भरून शासनाने नाही तर घेतलं पाहिजे. आणि प्राध्यापक भरतीचा निर्णय जाहीर न केल्यास मार्च एप्रिलला होणाऱ्या परीक्षेवरती बहिष्कार टाकायचा नेटसेटच्या PhD धारकांनी संघर्ष समितीने जाहीर केलेलं आहे. तर मुलांच्यावरती अशा पद्धतीचं काही न होता चांगल्या पद्धतीनं नाहीतर शिक्षक भरती व्हावं याबद्दल आम्ही चंद्रकांत दादांना सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे आणि आमच्या सर्व शिक्षण संस्था संघाची ही मागणी आहे. त्यामुळं सरकारने या बाबतीत विचार करून सर्व भरतीचा निर्णय ताबडतोब घ्यावा अशी मी महामंडळाकडे विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.